लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांना समजून घेताना हा आजचा आपला विषय आहे. <clears throat> लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांना समजून घेताना आपला हा आजचा विषय आहे. मित्र, या संदर्भामध्ये बोलायचं झालं तर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी 1 ऑगस्ट 1920 रोजी वडील भाऊराव आणि आई वालूबाई यांच्या पोटी झाला. तसं पाहिलं तर अण्णाभाऊ साठे हे अनुसूचित जमातीमध्ये, अनुसूचित जातीमध्ये जन्मलेले होते. मांग समूह यामध्ये जन्मलेले होते आणि इंग्रजच्या काळामध्ये हा समाज होता तो एक दरोडेखोर किंवा अपराध करणाऱ्या क्षेत्रामध्ये समाजाची गणना केली जाते. अण्णाभाऊ साठे साधारणतः वयाच्या 14व्या वर्षी हे शाळेमध्ये गेले, परंतु अनुसूचित जातीचे असल्यामुळे आणि त्यावेळची ती सामाजिक आर्थिक परिस्थिती वेगळी असल्यामुळे साधारणतः त्या शाळेमध्ये एक दीड एक दिवस त्यांनी त्यांच्या गावामध्ये वाटेगावच्या शाळेमध्ये त्यांनी एक दीड दिवस शाळा केली. आणि दीड दिवस शाळा केल्यानंतर, दीड दिवस शाळा संपल्यानंतर त्यांनी ते शाळा सोडून दिली आणि त्या मुत्तीमध्ये ते त्यांच्या गावामधला सात दरा, त्यानंतर डोंगरात फिरणे, त्यानंतर मासेमारी करणे, त्यानंतर दांडपटा खेळणे, त्यानंतर जंगलात जाणे, फुले फळे याच्यातले फरक जाणणे, अशा सगळ्या गोष्टी त्यांनी शाळा सोडल्यानंतर बऱ्याचशा सगळ्या केल्या. आणि विशेष सांगायचा मुद्दा असा की ह्या ज्या वस्तू त्यांनी पाहिल्या, डोंगर दऱ्यात फिरले वगैरे, हे झालं सगळं, मासेमारी केली वगैरे, सगळं फिरलं वगैरे, पोहणं झालं वगैरे, सगळं झालं, याचा त्यांनी दर्यादोऱ्या फिरल्यामुळे जे वस्तू पाहिल्या ज्यांनी, त्या त्यांच्या लिखाणामध्ये त्या व्यक्तिरेखा त्यांच्या झाल्या, त्या व्यक्तिरेखा झाल्या आणि त्यांच्यावरतीच परत आयुष्यामध्ये त्यांनी त्या पाहिलेल्या शाळेच्या बाहेरच्या जीवनामध्ये त्यांनी जे पाहिलेल्या घटकामध्येच व्यक्तिरेखा करून त्यांनी त्यांच्या कादंबरीमध्ये व्यक्तिरेखा म्हणून ह्या सगळ्या पशुपक्ष्याचा, निसर्गाचा, पूर्ण थोडक्यात निसर्गाचा त्यांनी अवलंब केला. साधारणतः 1932 या सालामध्ये साधारणतः वयाच्या 11व्या वर्षी ते वडिलांच्या बरोबर मुंबईला गेले. आता मुंबईला जात असताना या कुटुंबाला मुंबईला जायला 1.5 महिना लागला, कारण का हे कराड, सातारा, पुणे ह्या मार्गे मुंबईला निघाले होते आणि विशेषतः म्हणजे चालत निघाले होते. आणि चालत जात असल्यामुळे त्यांना रोजगाराच्या संधी जिथे जिथे मिळाल्या, पोटापाण्याची सोय जिथे जिथे झाली, असं करत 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 1.5-2 महिन्यानं ते बॉम्बेला पोचले. आणि मुंबईला पोचल्यानंतर मुंबईला ते भायखळ्यामध्ये चांदबीबी एक सोसायटी आहे, त्या सोसायटीमध्ये त्यांचं वास्तव्य राहिलं. त्यानंतर त्यांचे वडील बरोबर होते. त्यानंतर तिथं राहिल्यानंतर मग त्यांनी मुंबईच्या ठिकाणामध्ये त्यांनी बूट पॉलिश करणं, डोरकीपरची नोकरी करणं, श्रीमंत घरची कामं करणं, कोळसा वाहणं, त्यानंतर हॉटेलमध्ये वेटर म्हणून हे करणं, त्याबरोबर घरी हे काम करणं. आणि त्या मुद्दीमध्येच त्यांनी मॅक्झिम गोर्की हे रशियन लेखक होते, त्यांचं लिटरेचर त्यांनी वाचलं होतं. आणि मॅक्झिम गोर्की हे वास्तववादी लिखाणामध्ये वास्तववादी लिखाण करत होते आणि वास्तववादी लिखाणाच्या संदर्भामध्ये ते परिचित होते. त्यांचं मॅक्झिम गोर्कीचं म्हणणं असं आहे की मन मनगट बळकट असलं पाहिजे माणसाचं, तरच माणूस आयुष्यामध्ये काय करतो. आणि त्यानंतर त्यांनी मुंबईमध्ये अशा जीवनामध्ये पाहिलं, त्यांनी बरेच कामं केली. त्यांनी सिनेमाच्या पाट्या रंगवल्या, त्यानंतर पोस्टर्स लावली, त्यानंतर सगळे काम केले. मुंबईमध्ये पाहिलं असताना त्यांनी मुंबईचं जीवन पाहिलं, सगळं अनुभवलं वगैरे जीवन वगैरे मुंबईचं. आणि मुंबईचं जीवन अनुभवल्यानंतर पाहिलं की मुंबईमध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे मुंबईमध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे ते म्हटले की इथं जे राजकीय जे पक्ष आहेत त्यांचं संघटन कसं चालतं. त्यानंतर त्यांनी दुसरं असं पाहिलं की इथं मूक चित्रपटाचं काय विशेष, मूक चित्रपटाचं कसं काय हे चालतं. आणि असं पाहिल्यानंतर मग त्यांनी त्या ठिकाणी दादरच्या कोहिनूर मिलमध्ये त्यांनी साधारणतः एक नोकरी केली. नोकरी करत असताना किरणी कामगारच म्हणून त्यांनी दादरच्या यामध्ये नोकरी केली. नोकरी करत असताना सुद्धा त्यांना की कामगार आणि कामगार नेतृत्व म्हणजे कामगारांच्या चळवळी आणि कामगार यांच्यातला लढा झाला. म्हणजे थोडक्यामध्ये व्यवस्थापन आणि कामगार यांच्यामधला एक नेतृत्वाचा लढा होता. त्या लढ्याच्या कारणानं त्यांना त्या दादरच्या गिरणी मिलमध्ये सुद्धा जास्त दिवस राहिले नाही, तिथून ती नोकरी सोडली. नोकरी सोडल्यानंतर ते साधारणतः त्यांच्या मूळ गावी वाटेगाव आले. वाटेगाव आल्यानंतर त्यांच्या मावस भावाचा एक तमाशा होता. त्या तमाशामध्ये पडेल तशी कामं त्यांनी केली, पूर्ण पडेल तशी कामं केली. जो एखादा कलाकार नसेल त्या कलाकाराचं सुद्धा काम ते करत असत. त्यानंतर झालं काय की कराड तालुक्यामध्ये रेठरे बुद्रुक एक गाव आहे. त्या बुद्रुक गावामध्ये आठवड्याचा बाजार भरतो. त्या आठवड्याच्या बाजारामध्ये हे गेले असताना क्रांतिसिंह नाना पाटील, 1942चं स्वातंत्र्य युद्ध होतं, 1942चा चढे जावचा चळवळ होती. तर त्यावेळेला त्यांनी क्रांतिसिंह नाना पाटील यांचं भाषण त्या बाजारात ऐकलं आणि बाजारात ऐकल्यानंतर त्यांना वाटलं की बाबा ठीक आहे, हे आपण आपल्या परीनं आपण सुद्धा काहीतरी करायला पाहिजे या देशासाठी, स्वातंत्र्यासाठी आपण तर काय करायला पाहिजे. तिथून आल्यानंतर मग ते वाटेगावमध्ये आले. वाटेगावमध्ये बर्डे गुरुजी स्वातंत्र्य सैनिक होते, त्यांच्यात ते काम करू लागले. आणि झालं काय, 1942चा हे होता, काळ होता. आणि मग त्यावेळेला सगळ्या भूमिगत असणाऱ्या किंवा सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांना इंग्रज सरकारने अटंग वॉरंट काढलं. अटंग वॉरंट काढल्यानंतर मग यांना अण्णाभाऊ साठेंना ते गाव वाटेगाव आणि घर सोडावं लागलं. त्यानंतर परत ते मुंबईला गेले. मुंबईला गेल्यानंतर ते साधारणतः माटुंगा लेबर कॅम्पमध्ये राहू लागले. माटुंगा लेबर कॅम्प असा कॅम्प होता की जिथं सगळे दलित, शोषित, वंचित, सगळ्या जातीचे, धर्माचे, ज्यांना ज्यांना बॉम्बेमध्ये घर नसते असे सगळे लोक त्या ठिकाणी राहत होते. अशा ठिकाणी ते राहू लागले. इथं लागल्यानंतर 1944 त्यांनी लालबावटा या कलापथकाची तिथं स्थापना केली आणि त्यानंतर त्या त्या ठिकाणीच ते कम्युनिस्ट पक्षाचं काम करू लागले. कम्युनिस्ट पक्षाचं काम करू लागल्यानंतर त्याच वेळेला त्यांनी तिथं एका मासिकामध्ये एका मासिक वार्ताहराचं काम केलं. आणि वार्ताहराचं काम करत असताना त्यांनी खपऱ्या चोर, त्यानंतर माझी मुंबई, खपऱ्या चोर आणि असे 2-3 नाट्य त्या ठिकाणी लिहिलं. आणि माटुंगा लेबर कॅम्पमध्येच पहिली कविता त्यांनी मच्छरावरती तयार केली. कारण माटुंगा लेबर कॅम्प असा होता की दलदलीचं रान असायचं, सगळी वस्ती दलदलीचं असेल, सांडपाण्याचा निचरा होत नसेल, पाण्याची व्यवस्था नसायची, चिखल, त्यानंतर मच्छर बिच्छर असे भरपूर झाल्यामुळे त्यांनी पहिली मच्छरावरती कविता लिहिली आणि तिथून त्यांनी ते लिखाणाचं सुरुवात केलं. आणि 1945 नंतर अण्णाभाऊ साठे मुंबईमध्ये राहिले. 1950 ते 1962, 1950 ते 1962 असा साधारणतः 10-12 वर्षाच्या कालामध्ये अण्णाभाऊ साठेंनी 35 कादंबऱ्या, 14 लोकनाट्य, 19 पोवाडे, 19 पोवाडे, 19 लोककथा या अशा पद्धतीनं सगळं लिटरेचर त्यांनी त्या ठिकाणी हे केलं, तयार केलं. आणि हा त्यांचा लिहायचा किंवा त्यांचा साहित्याचा सुवर्णकाल होता. आणि 1961 सालामध्ये अण्णाभाऊ साठेंनी साठेंना इंडो सोव्हिएट कल्चर सोसायटीतनं करून रशियामध्ये आमंत्रण आलं. त्या रशियामध्ये गेले. साधारणतः रशियामध्ये त्याने साधारणतः एक दीड एक महिना ते रशियामध्ये राहत होते. रशियामध्ये गेल्यानंतर त्यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा रशियाच्या चौकामध्ये, लेनिन स्क्वेअर ज्याला म्हटलं जातं त्या चौकामध्ये त्यांनी म्हटला. आणि त्यानंतर थोड्या दिवसांनी भारताचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू ज्यावेळेला रशियाला गेले असताना त्यावेळेला ते सगळे लोक त्यांना म्हणायचे शिवाजी महाराज की जय, शिवाजी महाराज की जय. त्यानंतर त्यांनी विचारलं, बाबा शिवाजी महाराज की जय तुम्हाला कसं काय माहिती आहे, शिवाजी महाराज कोण? तर त्यावेळेला लोकांनी सांगण्यात आलं की बाबा महाराष्ट्रामधले अण्णाभाऊ साठे हे एक इथं आले असताना त्यांनी ते स्क्वेअरमध्ये, लेनिन स्क्वेअरमध्ये, लेनिन चौकामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा म्हटला. त्याच्यामुळे सगळ्या आम्हाला शिवाजी महाराज हे कोणी माहीत पडलं. आणि त्यानंतर पंडित नेहरूंनी भारतात परत आल्यानंतर महाराष्ट्रातल्या काही काँग्रेसच्या पुढाऱ्यांना सांगितले की अण्णाभाऊ साठे कोण आहेत पहा. त्यांनी अण्णाभाऊ साठेंना कोण आहेत बघा. अण्णाभाऊ साठेंना निमंत्रण गेलं की पंडित नेहरू आपणानी भेटायला बोलवतात, परंतु अण्णाभाऊ साठे पंडित नेहरूंना भेटलेले नाहीत असं वाटतं. मी अर्जुन दादू बनसोडे, सोनजाई अपार्टमेंट सांगली यांच्या वतीनं आजचे एक हा व्हिडिओ तयार करत आहे. आपल्याला 2-3 मिनिटाचं हे दिलेलं असल्यामुळे इथं मी संपवतो. आणि असं असताना 18 जुलै 1969मध्ये अण्णाभाऊ साठेंचा बॉम्बेतला गोरेगावमध्ये मृत्यू झाला आणि 1 ऑगस्ट 2002 साली भारत सरकारने अण्णाभाऊच्या स्मृतिप्रित्यर्थ 4 रुपयाचं तिकीट, पोस्टाचं तिकीट त्यांच्या संदर्भात काढलं. जय भीम.